तर आता महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटेना अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. शिंदेंची शिवसेना सोळा जागांवर ठाम आहे. शिंदेंच्या कोट्यातून मनसेला जागा दिली जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. जागा वाटपात मनसेचा वाटा येणार असल्यानं शिंदेंच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ठाणे, यवतमाळ, बारामती, अमरावती इथं या चार मतदारसंघामध्ये महायुतीत वाद आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी पंकज यांच्याकडून. पंकज, मनसे जर महायुतीमध्ये आली तर मनसेला शिंदेंच्या शिवसेनेमधून जागा देण्याची जी मतं आहेत किंवा जागा देण्याची स्थिती कुठेतरी निर्माण होऊ शकते असं म्हटलं जात आहे. याबाबत शिंदेंच्या नेत्यांमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे.
युतीच्या महायुतीच्या तीन पक्षांमध्ये चौथा भिडू जर का आला तर त्याला जागा कोणाच्या द्यायच्या हा महत्वाचा प्रश्न असणार आहे.
जी
तर ह्या जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कोट्यातनं दिल्या जातील का असं अशी शक्यता आहे ती निर्माण झालेली आहे. मनसेला किती जागा देणार किंवा कुठल्या जागा द्यायच्या याच्यावरनं जी आहे ती चर्चा सुरू आहे. मात्र त्यामुळे कुठेतरी मनसेच्या नेत्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे.
जी हम्म
महायुतीमध्ये मन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं सोळा जागांवरती दावा केलेला आहे. त्यांना तेरा जागा देण्याचं जवळजवळ निश्चित झालं असलं तरी तीन जागा आणखी हव्यात अशा त्या मागणीवरती ते ठाम आहेत. त्यामुळे तिढा सुटत नाहीये. पक्षांतर्गत वाद जे आहेत ते समोर येत आहेत. ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक आणि रवींद्र फाटक या दोघांमध्ये चढाओढ चाललेली दिसून येते. त्याच्यानंतर यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यामध्ये जी आहे ती कुठेतरी चढाओढ दिसून येते.
जी
महायुतीविषयी बोलायचं झालं तर अमरावतीमध्ये राणा कुटुंबीय आणि अडसूळ कुटुंबीय यांच्यामध्ये कुठेतरी वाद दिसून येत आहेत.
हम्म
कोल्हापूरमध्ये कुपेकरांनी दावा केलेला आहे.
जी जी नक्कीच पंकज, याकडे लक्ष असेल.
नाशिकमध्ये छगन भुजबळांनी दावा केलेला आहे. अशा परिस्थितीत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.